मी जे मी जो प्रश्न विचारलेला होता, जे होता की जे छापील उत्तर होत तेच त्यांनी मला दिलं मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल मला ह्याच्या पुढे नाही नाही दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट नाही पण मला अधिकार आहे ना तो अधिकार मालाय ना तो आहो पण तो अधिकार माल आहे ना तो अधिकार मालाय ना हो पण तो अधिकार मालाय नालाय ना, ना। त्यांना सांगा आहे तो तो ना। ना। मी ब्रिफिंग वर काय हरकत घेतली हे सुद्धा सांगतो काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही आणि म्हणून माझा आहे की एक सचिव इकडचा सचिव पत्र देतो त्याला पॉइंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार मला टाइम उत्तर होतं दोन हजार सतरा पासन या विषयाच्या लक्षवेधी लागत आहेत आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ आम्ही ही बैठक घेऊ आम्ही ते करू मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे माझा एवढाच मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासा संदर्भात विचारतोय माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू मला केवळ टाइम बाऊंड उत्तर मिळेल का बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही एवढा माझा प्रश्न सन्मान्य अध्यक्ष मोदय आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांनाकडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं सांगायचं आहे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला तुम्ही काय म्हणला उत्तर घ्या उत्तर घ्या तुम्ही काय ह्यानी काय विचारलं नाही काय विचारलं अरे ह्यानी काय विचारलं काय प्रश्न विचारला उत्तर घ्यावं लागेल उत्तर घ्यावं असं नाही असं नाही आदित्यजी नाही नाही उत्तर घ्यावं लागेल ना नाही काय म्हणतात खाली बसा खाली बसा काय समजा खाली बसा तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री मोदी उत्तर द्या अरे एकोणीस ते बावीस काय झालं अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना, अरे उत्तर ना।, अरे ना। आ, पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ बावीसला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिलं मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं उत्तर देऊ द्या का, अरे अरे बस तुम्ही काय केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा अरे बोल आहे उतर आहे तुम्ही काय केलं ते सांगा आमची काय अरे आमची काय लाज काढता तुम्ही तुम्ही काय केलं ते सांगा अरे तुम्ही काय केलं नाही खाली काय केलं नाही आम्ही आम्ही केलं तुम्ही काय केलं केलं नाही काय बोला उत्तर बघा प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं तुम्हीच आहे खाली बसा आपण अरे काय आपण खाली बसा सर्वांनी खाली बसा नाही नाही खाली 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 बसा आपण खाली बसा बघा हे बघा तुम्हाला देतो बसा राव आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांनी सांगा खाली बसा चला खाली बसा आदित्यजी खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय ते सांगतोय आपण सर्व जागा बसा सर्वजण जागावर बसा सर्वजण जागावर बसा सर्वजण जागावर बसा, बसा मंत्री महोदय उत्तर देता झाली बसा जागेवर बसा जागेवर बसा देतोय देतोय आपण आपण देतोय आपण जागेवर बसा आपण जागेवर बसा चला काय तुमचं पॉइंट काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब जागेवर बसून घ्या गिरीजी माझ्यावर बसून घ्या जागेवर बसून घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून यांना देतोय देतोय माझा अरे हो आपण जागेवर बसा जागेवर बसा होणुजी तुम्हालाच बोलतो अतुजी एक मिनिट आपण बसा एक मिनिट सर्वांनी जागावर बसा